श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. होलिका दहन तंत्रक्रियेच्या दृष्टिकोनातून होळीची रात्र खूप शुभ मानली जाते. या निमित्ताने आपण काही खास सिद्ध उपायावर चर्चा करू, जे होळीच्या रात्री केल्यास संपत्ती वाढू शकते. यासोबतच नवीन नोकरी मिळण्याची आणि व्यवसायात प्रगती होण्याची संधी देखील मिळू शकते. चला तर हे उपाय काय आहेत ते जाणून घेऊ. 2025मध्ये 13 मार्च रोजी होलिका दहन होईल, तर होळीचा सण 14 मार्च रोजी साजरा केला जाईल. नकारात्मक शक्तींना दूर करण्यासाठी आणि सकारात्मकता आकर्षित करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक परंपरेनुसार होलिका दहनच्या रात्री काही विशेष कृती केल्याने आरोग्य, शत्रूमुळे येणारे अडथळे, आर्थिक संकट, नोकरीतील अडचणी, व्यवसायातील नुकसान आणि घरातील दोष यासारख्या समस्यापासून मुक्तता मिळू शकते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी हवी असेल तर या रात्री हे उपाय नक्कीच करा. पहिला उपाय म्हणजे अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी. जर कोणी तुमचे पैसे रोखून ठेवले असतील आणि ते परत करत नसतील तर होलिका दहनाच्या निमित्ताने कोणत्याही चौकात जा. तिथे दक्षिणेकडे एक छोटासा खड्डा खणून त्यात 3 गोमती चक्रे टाका. यानंतर त्या व्यक्तीचं नाव घेऊन सुईच्या मदतीने तुमच्या सर्वात लहान बोटाने रक्ताचे 3 थेंब काढा आणि ते गोमती चक्रावर टाका. मग खड्डा मातीने भरा आणि शांतपणे तुमच्या घरी परत जा. काही वेळात तुमचे पैसे परत मिळतील. नोकरी आणि बढतीसाठी. जर तुम्हाला नोकरी मिळत नसेल किंवा पदोन्नती मिळण्यात अडचणी येत असतील तर होळीच्या रात्री 8 लिंबू घ्या आणि ते 21 वेळा उलट दिशेने स्वतःवर ओवाळा आणि नंतर ते जळत्या होलिकेत टाका. यानंतर होलिकेच्या 8 फेऱ्या मारा आणि तुमच्या करिअर संबंधित तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी शांतपणे प्रार्थना करा. पुढचा उपाय आहे तो म्हणजे वास्तुदोष दूर करण्यासाठी. जर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा किंवा वास्तुदोष असेल तर होळीच्या दुसऱ्या दिवशी स्नान करा आणि तुमच्या इष्टदेवतेला म्हणजेच आवडते देवतेला गुलाल अर्पण करा. तसेच तुमच्या आवडत्या देवतेची मूर्ती घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा आणि तिची पूजा करा. यामुळे ग्रहदोष आणि वास्तुदोष दूर होतील आणि घरात सुखसमृद्धी येईल. पुढचा आहे तो म्हणजे गरिबी दूर करण्यासाठी. जर तुम्हाला पैशाची कमतरता असेल तर होळीच्या रात्री पूर्वेकडे तोंड करून बसा. तुमच्यासमोर मसूरचा ढीग करा आणि त्यावर 7 कढई आणि एक छोटा शंख ठेवा.
यानंतर प्रवाळ जपमाळ वापरून ओम गण गणपतये नमः हा मंत्र 5 वेळा जप करा. जप संपल्यानंतर सर्व साहित्य एखाद्या निर्जन ठिकाणी एका खड्ड्यात पुरून टाका. यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. वैवाहिक जीवन आनंदी करण्यासाठी उपाय. जर पती पत्नीमध्ये तणाव असेल तर होळीच्या दिवशी प्रत्येकी 5 रत्तीचे 5 मोत्यांचे ब्रेसलेट घाला. याशिवाय होलिका दहनाच्या वेळी गव्हाचे पीठ आणि जव अर्पण करा. तसेच प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चांदीच्या भांड्यात दूध भरून चंद्राला अर्घ्य अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा टिकून राहील. पुढचा आहे तो मुलामुलींचे लवकर लग्न जुळण्यासाठी. जर लग्नाला तुमच्या उशीर होत असेल तर होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगावर संपूर्ण सुपारी सुपारी आणि हळदीचा गोळा अर्पण करा. यानंतर मागे वळून न पाहता घरी परत या. या उपायाने लवकरच लग्नाच्या संधी तुम्हाला निर्माण होतील. मुलांचे शिक्षण सुधारण्यासाठी. जर तुमचे मूल अभ्यासात कमकुवत असेल तर होळीच्या दिवशी त्याला सुपारी, नारळ आणि सुपारी दान करायला लावा. यानंतर ते होलिका दहनाच्या ठिकाणी स्थापित करा. या उपायाने मुलाची एकाग्रता वाढेल आणि त्याला अभ्यासात रस वाढेल. अशा रीतीने मित्रांनो, होळीच्या दिवशी हे उपाय नक्की करा, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.